आता येईल असं म्हणतायत ते बस, पण आता बराच वेळ झाला आहे ना.
ट्रेनचं म्हटलं तर मग रिझर्वेशन फुल होतं.
गाडी यायला अजून 7-8 वाजतील म्हणून.
दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे, ह्याच्यावर काय सोल्युशन आहे?
तेवढी ते घेत नाही, पण एकदा एमर्जन्सी असेल तर थोडंसं त्यांना.
नमस्कार मंडळी, गणेशोत्सव अगदी काही तासांवरती आलाय आणि कोकणवासियांची, मुंबईला राहणाऱ्या कोकणवासियांची आता गावी जाण्याची लगबग ही सुरू झाली आहे. आणि आजचा खरं तर शेवटचा दिवस आहे. उद्यापासून गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत, त्यामुळे कोकणात जाण्याची जी उत्सुकता आहे ती प्रत्येकाचीच आहे. आणि आज आपण बघतोय की अनेक जण ट्रेनने गेलेले आहेत, अनेक जण STने गेलेले आहेत आणि काही प्रवासी जे आहेत ते लक्झरी बसेसची वाट पाहत आहेत. परंतु या वाहतूक कोंडी एवढी झाली आहे की या बसेस चक्क 2-2 3-3 तास उशिराने आहेत, त्यामुळे प्रचंड खोळंबा झालेला आहे आणि या प्रवाशांची सुद्धा गैरसोय झालेली आहे. आपल्यासोबत काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया, त्यांच्या भावना काय आहेत त्या आपण जाणून घेऊया. किती वेळ आहात तुम्ही इथे उभ्या, कधीपासून उभ्या आहात
आम्ही 5 वाजल्यापासून उभे आहोत तिथे
आणि कुठे जायचंय तुम्हाला?
मालवणला.
पण मग बस किती वेळ झाली, बस आली नाहीये?
आता येईल असं म्हणतायत ते बस, पण आता बराच वेळ झाला आहे ना.
पण काय सांगितलंय त्यांनी, कारण का आले नाही अजूनपर्यंत?
कारण तिकडे ते फाउंटनच्या इथे टँकर पलटी झाला आहे म्हणून त्यांनी ट्रॉफिक वाढलं आहे ना, त्याच्यामुळे त्यांना नाही पुढे येता येत आहे.
पण मग तुम्हाला आता बसनेच का जायचं आहे? तुम्हाला ट्रेनचा ऑप्शन होता किंवा ST buses ज्या होत्या मोफतमध्ये सरकारने सोडलेल्या होत्या, त्याने न जाता तुम्हाला लक्झरी बसनेच का जायचं?
लक्झरी बस कशी आमच्या एकदम घरापर्यंत जाते, त्यामुळे आम्ही हा पर्याय निवडतो. कारण आधीमध्ये कुठे उतरायला नको ना, डायरेक्ट आपल्या दरवाज्यात थांबते तारकर.
पण मग तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही तुमच्या सोयीसाठी लक्झरी बसची तिकीट बुक केली, एवढे पैसे देऊन आपण बसची तिकीट बुक करतो, पण आता वेळेचा एवढा खोळंबा होतोय, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
आता काय करणार त्याला, त्यांचा पण विलाज नाही ना. आता टँकर तिकडे हे झाला म्हणूनच त्याला वेळ झाला असेल ना. 11 वाजता त्यांनी गाडी सोडली असं म्हणत होते या.
का की गणपतीसाठी गावी चाललायत तुम्ही, बरोबर? कुठे चाललायत तुम्ही?
मालवण कुंभारमठ.
मग आता बससाठी वाट बघताय, किती वेळ झाला बस आलेली नाहीये?
4:45 वाजल्यापासून वाट बघतोय आम्ही.
मग बसनेच तुम्हाला का जायचं आहे? कारण ट्रेनचा ऑप्शन होता तुमच्याकडे, STचा ऑप्शन होता, मग बसनेच का जायचं?
ट्रेनचं म्हटलं तर मग रिझर्वेशन फुल होतं. केलं बुकिंग करायला गेलो, पण बुकिंग करायला गेल्यावर लगेच बुकिंग पण होत नव्हतं. मग आणि आमचं हे बसचं कसं आहे, दारामध्येच बस थांबते, तिथे उतरलं की घर जवळच आहे, त्यामुळे आम्हाला हे बसचं ऑप्शन बरं वाटतं. आणि ट्रेनमध्ये गेलं तर आम्हाला कुडाळला उतरावं लागतं, कुडाळवरून परत गाडी करून घरापर्यंत यावं, ते तिकीट तेवढंच होतं आणि प्रवास पण अत्यंत हे होतो, खूपच होतो प्रवास. त्यामुळे हे ऑप्शन आम्हाला बसचा ऑप्शन बरं वाटतं.
तुम्ही आता गावी जायला निघालेले आहात, किती वेळ झाला बसची वाट पाहताय आणि काय सांगताय ते लोक तुम्हाला?
ॲक्च्युली आम्ही ऑनलाईन बसचं तिकीट काढलं होतं, तर आम्ही केव्हापासून कॉल लावतो तर त्याचा फोनच लागत नाही आणि फोन पण बंद येतो. तर आम्ही कसा कॉन्टॅक्ट करायचा ते कळत नाही. आणि इथे आम्ही चौकशी केली तर ते म्हणतात की गाडी यायला अजून 7-8 वाजतील म्हणून. पण आम्ही ड्रायव्हरला कॉल केला तर ते म्हणत आहेत की गाडी आहे पवईला, तर बघूया आता काय, let's see कधी येते गाडी.
पहिल्यांदाच असं झालंय की गेल्या वर्षी किंवा दरवर्षी असंच होतंय?
नाही, दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे. ह्याच्यावर काय सोल्युशन आहे? दरवर्षीच आहे.
मग तिकीट वगैरे वेळेवर मिळतात की नाही?
तिकीट आणि ते भेटतात मध्ये, पण हे गाड्यांचा आणि असाच प्रॉब्लेम आहे. त्याला काय म्हणजे येत नाही, काय सोल्युशनच नाही त्याला.
आतापर्यंत दोन गेले आता.
आणि मग प्रत्येक बसची जर आपण म्हणालो तर प्रवासी संख्या ही किती असते, किती सीटरच्या बसेस असतात?
45, 49 सीटर असतात.
आता गावी जाण्याची प्रचंड गर्दी असते, ज्या लोकांना ट्रेनच्या तिकीट्स मिळत नाही ती लोक ST आपलं बसेसचाच एक मार्ग निवडतात. मग 45 सीटरची जर बस असेल तर त्यापेक्षा जास्त संख्येची लोक तिकडनं जात आहेत का?
बरोबर. तेवढी तर घेत नाही, पण एकदा एमर्जन्सी असेल तर थोडंसं त्यांना कॅबिनमध्ये एक दोन सीट घेतात, त्याच्यापेक्षा जास्त नाही घेत.
तर आपण पाहिलं की प्रत्येकाला गावी जाण्याची उत्सुकता आहे, कधी एकदा गावी पोहोचतोय हे सर्वांच्या मनात विचार आहे. पण बराच वेळ झाला ही जी बस आहे ती अजूनपर्यंत आलेली नाही आहे. खरं तर बसने जाणं या सर्वांसाठी सोयीचं आहे, कारण यांच्या घरापर्यंत ही बस जाते. परंतु खरं तर आज त्यांची गैरसोयच झालेली आहे आणि याचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे वाहतूक कोंडी. असं सांगितलं जाते की ठाणे येथे एक टँकर पलटी झाला आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडी झाला आहे. पण असं जरी असलं तरी प्रत्येक वेळी आता आपण येत्या काही दिवसांपासून पाहतोय की गावाकडे जाणारे जे रस्ते आहेत त्या रस्त्यांवरती वाहतूक कोंडी ही प्रचंड प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. आणि जरी ट्रेनच्या तिकिटीचा जरी विचार केला तरी एका क्षणात या ट्रेनचं जे रिझर्वेशन आहे ते फुल होतंय, त्यामुळे या सर्वांचीच आता गैरसोय झालेली आहे. तर या सर्व प्रश्नांवरती पुढे कधी तोडगा निघणार आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सुरेश पासीसोबत मी संचारी आकेरकर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.